नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. केंद्रातील भाजप सरकारला तसेच ईडीला मोठा धक्का बसला आहे. काय आहे मंडळी, सविस्तर बातमी जाणून घेऊया. मागच्या अनेक वर्षापासून केंद्रातील भाजप सरकारने विरोधकांना संपवण्याचं काम सुरू केलं होतं. ईडीचा वापर करून त्यांनी अनेक विरोधी नेत्यांना जेलमध्ये टाकलं, तसेच जे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागले त्यांना भाजपमध्ये सुद्धा घेतलं आणि अशा प्रकारे आपल्या समोर विरोधकच राहणार नाही याची पूर्ण तजवीज भाजपने केली. विरोधकांनी सुद्धा अनेक वेळेस असे आरोप केले होते की ईडी सीबीआयचा धाक दाखवून भाजप विरोधकांना संपवत आहे आणि वेगवेगळ्या प्रकरणामध्ये विरोधकांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. त्यापैकीच एक महत्त्वाच्या प्रकरणाचा आज निकाल लागला आहे आणि भाजपला मोठा धक्का बसला आहे. ते प्रकरण आहे काँग्रेस नेते डी के शिवकुमार यांच्या संबंधित. दोन हजार एकोणावीसमध्ये ईडीने त्यांना अटक केली होती. त्यांच्यावरती मनी लॉन्ड्रिंगचा आरोप करण्यात आला होता, परंतु तरीसुद्धा कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं आणि त्या केसचा भाजपला काही उपयोग झाला नाही. आता या प्रकरणामध्ये मोठी बातमी समोर आली आहे आणि आता ईडीला तसेच भाजपला सर्वोच्च न्यायालयातून धक्का बसला आहे. सर्वोच्च न्यायालयाने डी के शिवकुमार यांच्या विरोधातील खटला रद्द केला आहे आणि त्यांना हा मोठा दिलासा मिळालेला आहे. तसेच देशातील विरोधी पक्षांसाठी हा एक मोठा विजय आहे. त्यामुळे ईडी करत असलेल्या कारवाया पक्षपाती आहे, तसेच विरोधकांना टार्गेट करून केल्या जात आहेत, हे आता परत एकदा स्पष्ट झालं आहे. आता तरी जनतेने जागरूक होण्याची गरज आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणी, तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.